महाराष्ट्र राज्य वीज महामंडळाच्या कार्यालयाकडे जाणारा रस्ता की ज्या ठिकाणी आज इथं शनिवारचा भंगार बाजार भरतो, समोर सिव्हिल हॉस्पिटल आहे. आता बघा तुम्ही, या समोर एवढी चांगली वस्ती असताना सुद्धा या गल्ल्यांमध्ये हे पहा, ही अशी घाण आहे, ही अशी घाण आहे. आता नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे, नाही तर ही जी घाण आहे ही घाण नक्कीच जीवाणू किटाणू पैदा करेल आणि माणसांना मारून टाकेल. आणि म्हणून नगरपालिकेला मी सांगतो की बापा हो, तुमच्याकडे खूप कर्मचारी आहेत, हे काम केलं पाहिजे. ही घाण आली कुठून? नागरिकांची आहे. मग ही भरणं तुमची जबाबदारी आहे, कारण नागरिक त्यासाठी तुम्हाला कर देतात, हां, त्यासाठी ते घरपट्टी भरतात. तुम्ही त्यासाठी आगाचे, मुतायचे, पादायचे सगळे कर घेतात. शेच कर काय, झाड कर काय, ते जे काय झाड लावत नसताना झाड कर घेतात. आम्ही रस्त्यावर हागत नसताना आमच्याकडनं हागायचा कर घेतात. आणि मग हे कोण घाण कर, साफ कोण करेल? याच्याकडे काही चीन, रशिया, अमेरिका, पाकिस्तानचे लोक येतील का? जळगाव नगरपालिका जाणीवपूर्वक जर अशी कामं करत असेल हे चुकीचं आहे. हे पहा, हा एवढा मोठा बाजार भरलेला आहे. रोज मला असं वाटतं की पाच एक हजार लोक या बाजारामध्ये येतात आणि या बाजारामध्ये प्रत्येक माणूस ही सगळी घाण घेऊन जातो. ही जळगाव नगरपालिकेची जबाबदारी आहे. नगरपालिका चालवत असताना पैसे तर जमा करतात, तुम्ही बळजबरी जमा करतात, टॅक्स जास्त घेतात आणि तरी लोकांना सुविधा देत नाही, कामं करत नाही, हे चुकीचं आहे. आता हे बघा, इथे जवळ सिव्हिल हॉस्पिटल आहे, म्हणजे काय आहे, रोगराईचं ठिकाण बी इथंच आहे आणि दवापाण्याचं बी ठिकाण याच ठिकाणी आहे. रोगराई बी इथं, तुम्हाला इथंच किटाणू, जीवाणू, काय कोरोना वगैरे सगळे मिळतील या ठिकाणी आणि या ठिकाणी औषध मिळेल तुम्हाला या ठिकाणी. ही जळगाव नगरपालिकेची यंत्रणा आहे. रोग बी घ्या आणि दवा बी घ्या.